हो, रोज आम्हाला पाणी द्यावं लागतं.
हा, तो बरोबर आहे तुमचं म्हणणं. हे थोडं साहेब, हे थांबा ना जरा.
बोलायचं हो का?
हा, बोलेल. साहिल कुठे गेला?
थांबा ना.
साहिल. ज्यांच्या हातात त्यांनी चला. इथं आपण ना मागच्या वर्षी गर्दी करायची नाही. हा? लहान मुलांना आधी बोलवायचं.
माझं नाव साहिल अंकुश बिडगर. रस्ता खूप खराब आहे. शाळेत यायला त्रास होतो, पाण्यात पडतो, परत घरी जावं लागतं. शाळा तसंच जातो. एखाद दिवशी रस्त्याने साप आडवे होते, रस्ता तसंच घरी जातो. पाण्यात खूप रस्ता खराब होले, खड्डे पडलेले आहे. रस्त्याचं काम झालं पाहिजे.
माझे नाव ओम पोपट सरोदे. मी आता तिसरी शिकतो. आम्हाला जायला खूप त्रास होतो. आमच्या रस्त्यावर खूप खड्डे झालेले आहे. वस्तीवरून यायला खूप त्रास होतो. पुढं चिखलात पडून जातो. परत घरी जावं लागतं. परत आंघोळ करून परत यावं लागतं. खूप कंटाळा येतो. आमची वस्ती आहे एकलव्य वस्ती. तिथून यायला खूप त्रास होतो. शासनाने आमच्याकडे लक्ष दिल्यावर आमचा रस्ता झाला पाहिजे.
बोला आजी.
रुक्मिणीबाई वसंत मोरे. आम्ही मळ्यात राहतो, पण मळ्यात राहून आम्हाला चालायला देखील रस्ता नाही. रस्ते नुसते असे चालू चालू बनून आता गुडघ्या एवढा गाळ आहे, त्याच्यात येण्या जाण्याकरता आमच्या या छोट्या छोट्या मुलाईकरता आम्हाला यांनी बिडू साहेबांनी, कलेक्टरनी, तहसीलनी यांनी सगळ्यांनी एक विचार ठराव घेऊन आणि आमच्या ह्या छोट्या छोट्या मुलांचा विचार केला तर आमचे पोरं शिक्षणातून पुढे जातील, नाही तर आमचे पोरं काय करतील त्याचा भरोसा नाही. आमचे पोरं याच्यामुळं इतक्या अडचणी आलेल्या आहे आणि नाही तर मग आमचे पोरं रिकामे कामं करतील. तर त्या लेकरांकरता तुम्ही तहसीलदार, बीडो, कलेक्टर यांना मी सांगते की बा तुम्ही आमच्या ह्या रस्त्याची एकदम काळजी घेऊन आणि आमच्या कच्च्या बच्चांची सोय तुम्ही करून आणि शिक्षण होऊ देणं हीच माझी नम्र विनंती.
बोला.
आज या ठिकाणी दहेगाव ते एकलव्यनगर जो रस्ता आहे तो त्याची अवस्था अत्यंत दुरावस्था झालेली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये या लहान मुलांना येणं जाणं एकदम जिकरीचं होऊन जातं. त्या ठिकाणी खड्डे पडतात, कधी ते येतात पाण्यातून येतात, साप आडवा येतो, मुलांना खड्डे असल्यामुळे पडून जातात. तर तो शासनाला आमची विनंती आहे, या ठिकाणी तो रस्ता व्यवस्थितरित्या विकासात्मक करून द्यावा आणि मुलांची व्यवस्था करावी. जर आम्ही तहसीलदार साहेबांकडे विनंती केली आहे, BDO साहेबांकडे विनंती केली आहे, जर या ठिकाणी रस्ता दुरुस्ती केला नाही किंवा शासनाने याची जर दखल घेतली नाही तर आम्ही 15 ऑगस्टच्या दिवशी या लहान मुलांना बरोबर घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसू. याची शासनाने दखल घ्यायची आहे. तहसीलदार, माननीय BDO साहेब या सर्वांनी याची दखल घ्यायची.
या भागातील आमदार, खासदार यांच्याकडे आपण पाठपुरावा केला, काय झालं काय नाही?
या सर्वांकडे पाठपुरावा केला पण त्याला काही न्याय मिळाला नाही. बऱ्याच वेळा आम्ही त्यांना पत्रक दिले, चक्कर मारले, करतो, पाहू, होईल असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलंय. पण आम्ही पण पाठपुरावा करतच राहू विद्यार्थ्यांसाठी.